हाय फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहोत दादरच्या prabhadevi एरियामध्ये. थंडी खूप चालू झाली आहे. थंडी खूप चालू झाली की इथे समुद्र पक्षी खूप येतात. मग असं ते आपण एक व्हिडिओ काढायला आलो आहे आणि सुट्टीचा आनंद घ्यायला आलो आहे. तुम्ही पण तुमच्या शनिवार रविवारच्या सुट्टीमध्ये इथे या तुमच्या फॅमिलीला घेऊन आणि आनंद घ्या. इथे खूप सारे समुद्र पक्षी येतात थंडीमध्ये, थंडी चालू झाली की, कारण की थंडीमध्ये त्यांना जेवण खूप चांगलं इथे मिळते समुद्रामध्ये आपल्या इथे. आणि चांगली थंडी पडली यावेळेला, तर खूप असे पक्षी आले आहेत. आणि समोरच आपल्या इथे टॉवर आहे सी बीच करून, त्या समोरच आपण आहोत आज. आता पाहूया मग आता किती बर्ड्स इथे आले आहेत आणि आपण त्यांना थोडं दाणे खायला घालूया. चला मग फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता पक्षी किती आतमध्ये बसले आहेत. भरती आली आहे समुद्राला. आपण त्यांना खायला टाकूया आणि पाहूया हे येतात काय जवळ. संपूर्ण थवा त्यांचा बसला आहे. तुम्ही नक्की तुमच्या फॅमिलीला इथे घेऊन या शनिवार रविवार सुट्टीमध्ये. खूप छान असा आनंद तुम्हाला मिळेल पक्ष्यांसोबत. तुम्ही पाहू शकता किती सारे पक्षी आले तिथे. ते संपूर्ण समुद्र पक्षी आहे, फक्त थंडीमध्ये इथे येतात, स्थलांतर करतात आणि थंडी संपली की परत जातात निघून. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इकडे या. तुम्हाला हा व्हिडिओ भेटला तर. खूप सारा आनंद आहे इथे पक्ष्यांबरोबर मजा करण्यात, खेळण्यात, त्यांना खाऊ घालण्यात. समोर अजून पक्षी आहेत ते तिकडे, खूप थवा आहे तिकडे समोर.
इथे थोडेसे आपल्या जवळ हे पक्षी आहेत एकदम. सुट्टीचा आनंद तुम्ही नक्की इथे एन्जॉय करा शनिवार रविवारचा. बघा किती सारे पक्षी इथे आले आहेत.
फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल पक्ष्यांसोबत मस्ती करताना आणि आनंद घेताना, तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो ॲड्रेस आहे तो खूप जवळ आहे Siddhivinayak मंदिरापासून, फक्त 10 मिनिटाच्या रस्त्यावरतीच आहे. तुम्ही इथे चालत येऊ शकता. इथे येण्यासाठी सी beach करून एक मोठा टॉवर आहे लोकेशन. चला भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये.